संदेश पाटील हा आठ जुलै रोजी रात्री दुचाकीवरून जात असताना त्याच्याकडं सांगली नाक्याजवळ एकानं लिफ्ट मागितली. त्या व्यक्तीला गाडीवरून घेऊन जात असताना त्यानं काही अंतरावर संदेशला गाडी थांबवण्यास सांगून दुचाकीची किल्ली काढून घेत संदेशला शिवीगाळ केली. तसंच मारहाणीची धमकी देत त्याच्या खिशातील बाराशे रुपये जबरदस्तीनं काढून घेऊन गाडीसह पलायन केलं होतं. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचा तपास करताना हा प्रकार आदित्य भस्मे यानं केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी भस्मे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली देत चोरलेली दुचाकी आणि रोकड काढून दिली. पोलिसांनी त्याच्याकडं कसून चौकशी करत चोरलेली आणखीन एक दुचाकी आणि चार गॅस सिलेंडर असा एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, सतीश कांबळे, रोहित डावाडे, अर्जुन फातले, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, कमलाकर ढाले सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.